नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचा Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे तेरा एप्रिल. तर आपल्या डेली करंट अफेअर्सच्या सिरीजमधील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक आज आपण अभ्यासूया. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या देशाने फक्त सहा तासात पहिले three D printed railway station बांधले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, जपान. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये जपानमधील अरिदा शहरात तुलनेने कमी वर्दळीचे असलेले हात्सुशिमा हे स्टेशन फक्त सहा तासात बांधण्यात आलेले आहे. बघा कोणत्या देशात आहे? जपान या देशातील अरिदा या शहरामध्ये जे रेल्वे स्टेशनचे नाव आहे हात्सुशिमा स्टेशन. तर या ठिकाणी फक्त सहा तासामध्ये पहिले three D printed railway station बांधण्यात आलेले आहे. या रेल्वे स्थानकावरून पाचशे तीस प्रवाशांची सेवा मिळते. पूर्वी हे रेल्वे स्टेशन जुन्या लाकडापासून बनवले होते. वेस्ट पॅप रेल्वे म्हणजे जे आर वेस्ट या कंपनीने जगातील प्रथम three D printed railway station तयार केलेले आहे. या स्टेशनची निर्मिती तंत्रज्ञान कंपनी सेरेंडिक्सच्या सहाय्याने करण्यात आलेली आहे. तर बघा, जपानमधील अरिंदा शहरामध्ये जगातील पहिले three D printed railway station बांधण्यात आलेले आहे, तेही फक्त सहा तासामध्ये. नेक्स्ट आहे, महाराष्ट्रातील कोणाला राष्ट्रीय युवा पुरस्कार दोन हजार बावीस तेवीसने सन्मानित करण्यात आले आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, पुष्यमित्र जोशी. पुष्यमित्र जोशी यांना राष्ट्रीय युवा पुरस्कार दोन हजार बावीस तेवीस प्रदान करण्यात आला. हिंगोलीचे संशोधक पुष्यमित्र जोशी हे महाराष्ट्रातील एकमेव युवक आहेत ज्यांची निवड वर्ष दोन हजार वीस एकवीस व एकवीस बावीसमध्ये राष्ट्रीय युवा पुरस्कारासाठी केली गेली. त्याच्या तीन संशोधकांना भारत सरकारकडून पेटंट मान्यता मिळालेली आहे. कोविड नाईन्टीनच्या काळात त्याने डिस्पोज मित्र उपकरणाचा वापर करून मास्कची सुरक्षित विल्हेवाट लावली आणि सॅनिटायझरची बाजारात कमतरता असताना त्याने स्वतःच सॅनिटायझर तयार करून गरजू लोकांना विनामूल्य वितरित केले. त्याचबरोबर रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी इम्युनोबूस्टर तयार करून हजारो लोकांना मोफत वितरित केले. भारताच्या दोनशे तीसहून अधिक जिल्ह्यांमध्ये पाण्यात फ्लोराईडचे प्रमाण जास्त असल्यामुळे दहापेक्षा अधिक गंभीर आजार होत होते. या समस्येवर उपाय म्हणून पुष्यमित्र जोशीने ॲक्वामित्र हे पेटंट प्राप्त संशोधक विकसित केलेले आहे. संसद भवनात केंद्रीय क्रीडा व युवक कल्याण तसेच कामगार व रोजगार मंत्री मनसुख मांडविया आणि क्रीडा व युवक कल्याण मंत्रालय कल्याण राज्यमंत्री रक्षा खडसे यांच्या हस्ते त्यांना प्रतिष्ठित पुरस्कार प्रदान करण्यात आला. राष्ट्रीय युवा पुरस्कार हा विज्ञान, समाजसेवा, नवोपक्रम, नेतृत्व, संशोधन आणि धोरण आदी क्षेत्रांमध्ये असाधारण कार्य करणाऱ्या पंधरा ते एकोणतीस वयोगटातील युवकांना दिला जातो. युवक कल्याण आणि क्रीडा मंत्रालय भारत सरकार यांच्या वतीने हा पुरस्कार प्रदान केला जातो. तर बघा, महाराष्ट्रातील एकमेव पुष्यमित्र जोशी यांना राष्ट्रीय युवा पुरस्कार दोन हजार बावीस तेवीसने सन्मानित करण्यात आलेले आहे. नेक्स्ट आहे, दोन हजार अठ्ठावीसच्या लॉस एंजलिस ऑलिम्पिकमध्ये कोणत्या खेळाचा समावेश करण्यात आला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, क्रिकेट.
आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीने दोन हजार अठ्ठावीसच्या ऑलिम्पिकमध्ये क्रिकेटचा समावेश करण्याची घोषणा केली आहे. दोन हजार अठ्ठावीसच्या ऑलिम्पिक स्पर्धेत पुरुष आणि महिला क्रिकेटच्या दोन्ही प्रकारांमध्ये एकूण सहा संघ सहभागी सहभागी होतील, म्हणजे पुरुषांचे सहा आणि महिलांचे सहा. दोन्ही श्रेणीतील सर्व सहा संघ त्यांच्या संबंधित संघात पंधरा सदस्यांची निवड करू शकतात. यापूर्वी एकोणीसाव्या एकोणीसशे वर्षामध्ये पॅरिस ऑलिम्पिकमध्ये क्रिकेटचा समावेश होता. एकोणीसशे सालच्या एकशे अठ्ठावीस वर्षांनंतर ऑलिम्पिकमध्ये क्रिकेटचा समावेश होणार आहे. नेक्स्ट आहे, कोणत्या शहरातील सीन्स इन the स्क्वेअरमध्ये शाहरुख काजोलचा पुतळा बसवला जाईल? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, लंडन. लंडनमधील सीन्स इन the square येथे शाहरुख खान आणि काजोल यांचे कांस्य पुतळे बसवले जाणार आहेत. तर हे जे कांस्य पुतळे आहेत हे दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे याच्यामधील जे शाहरुख खान आणि काजोल यांचे कॅरेक्टर होते त्यांचे ते पुतळे असणार आहेत, म्हणजे राज आणि सिमरन यांचे. या पुतळ्यात दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे मधील एक प्रतिष्ठित दृश्य दाखवले जाईल, जिथे राज व्ह्यू सिनेमाच्या बाहेर उभा आहे आणि सिमरन ओडियन लिसेस्टर स्क्वेअरवरून चालत आहे. नेक्स्ट आहे, दोन हजार पंचवीसच्या ब्युनस आयर्स येथील I S S F विश्वचषक स्पर्धेत पदक तालिकेत भारताचा क्रमांक कितवा आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, दुसरा. दोन हजार पंचवीसच्या ब्युनस आयर्स येथील I S S F विश्वचषक स्पर्धेत भारताने चार सुवर्ण, दोन रौप्य आणि दोन कांस्य पदकांसह आठ पदके जिंकली आहेत. I S S F विश्वचषक रायफल शॉटगन स्पर्धा एक ते दहा एप्रिल दोन हजार पंचवीस दरम्यान अर्जेंटिनाची राजधानी ब्युनस आयर्स या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. यामध्ये भारताला चार सुवर्ण पदके मिळालेली आहेत. कोणाला मिळालेत बघा, विजयवीर सिद्धू I S S F विश्वचषकाच्या इतिहासात पुरुषांच्या पंचवीस मीटर रॅपिड फायर पिस्तूल स्पर्धेत सुवर्णपदक जिंकणारा पहिला भारतीय ठरला आहे. सिफ्ट कौर समरा महिला पन्नास मीटर रायफल थ्री पोझिशन स्पर्धा. रुद्राक्ष पाटील पुरुषांची दहा मीटर एअर रायफल स्पर्धेमध्ये पहिलाच खेळाडू ठरलेला आहे सुवर्णपदक जिंकणारा. आणि चौथी आहे सुरुची सिंग, महिलांच्या दहा मीटर एअर पिस्तूल स्पर्धेमध्ये सुवर्णपदक जिंकलेले आहे. पदक तालिकेत अकरा पदकांसह चीन पहिल्या क्रमांकावर आहे, तर भारत आठ पदकांसह दुसऱ्या क्रमांकावर आहे. नेक्स्ट आहे, भारताने कोणत्या देशासाठी ट्रान्सशिपमेंट सुविधा थांबवण्याचा निर्णय घेतला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, बांगलादेश. आठ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी भारताने बांगलादेशसाठी ट्रान्सशिपमेंट सुविधा बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. ट्रान्सशिपमेंट सुविधा ही एक लॉजिस्टिक्स प्रक्रिया आहे, ज्यामध्ये वस्तू एका देशाच्या बंदरातून किंवा विमानतळावरून दुसऱ्या देशात परत पाठवल्या जातात. या सुविधेमुळे बांगलादेशातून तयार वस्तूंची निर्यात करणे सोपे आणि स्वस्त झाले होते. दोन हजार वीसमध्ये भारताने भारतीय बंदरे आणि विमानतळावरून नेपाळ, भूतान आणि म्यानमारसारख्या देशांमध्ये बांगलादेशी वस्तूंच्या निर्यातीसाठी ट्रान्सशिपमेंट सुविधा उपलब्ध करून दिलेली होती. तर आठ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी भारताने बांगलादेशसाठी ट्रान्सशिपमेंट सुविधा बंद केलेली आहे.
नेक्स्ट आहे, कोणत्या देशाने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना नऊ मेला विजयी दिनाला उपस्थित राहण्याचे निमंत्रण दिले आहे? त्याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, रशिया. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्याकडून रशियाच्या दुसऱ्या महायुद्धात जर्मनीवरील विजयाच्या ऐंशीव्या वर्धापन दिनानिमित्त आठ मे रोजी होणाऱ्या समारंभात सहभागी होण्यासाठी आमंत्रण मिळाले आहे. जानेवारी एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये सोव्हिएत सैन्याने जर्मनीविरुद्ध युद्ध सुरू केले होते. या युद्धाचा शेवट नऊ मे एकोणीसशे पंचेचाळीस रोजी झालेला होता. सोव्हिएत सेनापती प्रमुखांनी जर्मनीच्या बिनशर्त आत्मसमर्पणाच्या कायद्यावर स्वाक्षरी केली होती. त्यानिमित्तच नऊ मे रोजी विजयी दिन साजरा केला जातो. नेक्स्ट आहे, केंद्रीय आरोग्य मंत्रालयाने रेबीज आणि सापाच्या विषाविरुद्धच्या लसींचे निरीक्षण करण्यासाठी कोणते पोर्टल सुरू केले आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, जुविन पोर्टल. केंद्रीय आरोग्य मंत्रालयाने रेबीज आणि साप या सापाच्या विषारी लसींच्या रिअल टाइम उपलब्धतेवर लक्ष ठेवण्यासाठी जुविन पोर्टल सुरू केले आहे. याचे कार्य असणार आहे आरोग्य सेवा प्रणालींमध्ये विशेषतः ग्रामीण आणि वंचित भागात चांगले समन्वय सुनिश्चित करणे. याची सुरुवात करण्यात आलेली आहे बघा दिल्ली, मध्य प्रदेश, आसाम, पुदुचेरी आणि आंध्र प्रदेशमध्ये पायलट प्रकल्प म्हणून याची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. नेक्स्ट आहे, दोन हजार पंचवीसच्या जागतिक तंत्रज्ञान शिखर परिषदेची नववी आवृत्ती कोठे आयोजित करण्यात आली होती? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, नवी दिल्ली. दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी नवी दिल्ली येथे परराष्ट्र मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांच्या हस्ते नवव्या जागतिक तंत्रज्ञान शिखर परिषदेचे उद्घाटन झाले. हा एक वार्षिक संवाद आहे जो पहिल्यांदा डिसेंबर दोन हजार सोळामध्ये आयोजित करण्यात आला होता. दोन हजार पंचवीसची थीम आहे शक्यता म्हणजेच पॉसिबिलिटी. हा कार्यक्रम परराष्ट्र मंत्रालय आणि नवी दिल्ली स्थित कार्नेगी इंडिया यांच्याकडून आयोजित केला जात आहे. नेक्स्ट आहे, मुंबई हल्ल्यातील कोणत्या आरोपीला अमेरिकेतून भारतात आणण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, तहवूर राणा. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ रोजी मुंबईवरील दहशतवादी हल्ल्याच्या कटात सहभागी असलेल्या पाकिस्तानी वंशाच्या कॅनेडियन नागरिक तहवूर राणाला भारतात खटल्याला सामोरे जाण्यासाठी अमेरिकेतून भारतात परत आणण्यात आले आहे. सव्वीस अकरा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मुंबई दहशतवादी हल्ल्यात एकशे सहासष्ट लोक मारले गेले, ज्यामध्ये सहा अमेरिकन नागरिकांचा समावेश होता. पकडण्यात आलेला एकमेव जिवंत दहशतवादी पाकिस्तानचा अजमल कसाब हा होता, ज्याला नंतर भारतीय न्यायालयाने दोषी ठरवून फाशी दिलेली होती. मुंबई दहशतवादी हल्ल्यातील प्रमुख सूत्रधार म्हणून डेव्हिड कोलमन हेडली आणि तहव्वूर राणा यांची नावे होती. तसेच लष्कर ए तैयबाचा संस्थापक पाकिस्तानी हाफिज सय्यद आणि त्याचा मेहुणा हाफिज अब्दुल रहमान मक्की, जो सव्वीस अकराच्या मुंबई दहशतवादी हल्ल्याचा मुख्य वित्त पुरवठादार आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच केंद्रीय अर्थ मंत्रालयाने अकरा राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमधील किती प्रादेशिक ग्रामीण बँका विलीन केल्या आहेत? त्याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, सव्वीस.
केंद्रीय अर्थ मंत्रालयाने प्रादेशिक ग्रामीण बँकांच्या विलिनीकरणाच्या चौथ्या टप्प्याअंतर्गत देशातील सव्वीस प्रादेशिक बँकांच्या विलिनीकरणाची अधिसूचना जारी केली आहे. एक मे दोन हजार पंचवीस रोजी विलिनीकरण लागू झाल्यानंतर देशातील सातशे जिल्ह्यांचा समावेश असलेल्या सव्वीस राज्य आणि दोन केंद्रशासित प्रदेशांमध्ये एकूण अठ्ठावीस आर आर बी राहणार आहेत. वित्तीय सेवा विभागाने एक राज्य एक आर आर बी उपक्रमांतर्गत सव्वीस आर आर बींचे विलिनीकरण जाहीर केलेले आहे. प्रादेशिक ग्रामीण बँका एकत्रीकरणाचा हा चौथा टप्पा आहे. देशात आर आर बी विलिनीकरण प्रक्रिया केंद्र सरकारने दोन हजार पाच सहामध्ये सुरू केलेली होती. सुरुवात सुरुवातीला एकशे शहाण्णव होत्या आर आर बी. आर्थिक वर्ष दोन हजार चार पाचमध्ये एकशे शहाण्णववरून आर्थिक वर्ष दोन हजार वीस एकवीसमध्ये आर आर बींची संख्या त्रेचाळीसपर्यंत कमी करण्यात आली होती. आता दोन हजार पंचवीसमध्ये चौथ्या टप्प्यात दहा राज्य आणि एक केंद्रशासित प्रदेशातील सव्वीस आर आर बी विलीन केले जातील, जेणेकरून आता महा भारतामध्ये अठ्ठावीस आर आर बी राहतील, म्हणजेच सव्वीस राज्यांच्या आणि दोन केंद्रशासित प्रदेशांच्या. विलिनीकरण म्हणजे दोन किंवा अधिक बँकांचे एकत्रीकरण करून एक बँक तयार करणे. नेक्स्ट आहे, भारतातील सर्वात मोठा पेट्रोकेमिकल प्लांट कोणत्या राज्यात बांधला जाणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, ओडिसा. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये इंडियन ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेडने ओडिशातील पारादीप येथे जागतिक दर्जाचे पेट्रोकेमिकल कॉम्प्लेक्स उभारण्याची घोषणा केली आहे. तर इंडियन ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेड या प्लांटसाठी एकसष्ट हजार सत्याहत्तर कोटी रुपये गुंतवणार आहे. इंडियन ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेडची मालकी कोण आहे बघा, भारत सरकारच्या मालकीची आहे इंडियन ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेड. स्थापना झालेली आहे तीस जून एकोणीसशे एकोणसाठ. विलिनीकरण झाले एक सप्टेंबर एकोणीसशे चौसष्टमध्ये इंडियन रिफायनरीज लिमिटेडमध्ये. मुख्यालय आहे नवी दिल्ली आणि या कंपनीला सरकारने महारत्न दर्जा दिलेला आहे. नेक्स्ट आहे, दरवर्षी राष्ट्रीय सुरक्षित मातृत्व दिन कधी साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, अकरा एप्रिल. दरवर्षी अकरा एप्रिल रोजी राष्ट्रीय सुरक्षित मातृत्व दिन साजरा केला जातो. हा दिवस महात्मा गांधी यांच्या पत्नी कस्तुरबा गांधी यांच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो, ज्यांनी आपले जीवन महिला आणि मुलांच्या कल्याणासाठी समर्पित केले. दोन हजार पंचवीस दिनाची थीम आहे निरोगी सुरुवात आशादायक भविष्य. नेक्स्ट आहे, अलीकडेच भारत आणि कोणत्या देशाने एम एस एम ई सहकार्य आणि राजदूतांना प्रशिक्षण देण्याबाबत करार केला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, स्लोवाकिया. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या स्लोवाकिया भेटीदरम्यान भारत आणि स्लोवाकिया यांनी एम एस एम ईमध्ये सहकार्य आणि राजनयिकांना प्रशिक्षण देण्यासाठी दोन सामंजस्य करारांवर स्वाक्षरी केली. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या सात ते दहा एप्रिल दोन हजार पंचवीस दरम्यान पोर्तुगाल आणि सोलो स्लोवाकियाच्या दोन देशांच्या अधिकृत दौऱ्यावर होत्या. भारताचे राष्ट्रपती म्हणून राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचा पोर्तुगाल आणि स्लोवाकियाचा पहिलाच दौरा होता. राष्ट्रपती मुर्मू यांच्या आधी राष्ट्रपती शंकर दयाळ शर्मा यांनी ऑक्टोबर एकोणीसशे शहाण्णवमध्ये स्लोवाकियाला भेट दिलेली होती.
नेक्स्ट आहे, आंतरराष्ट्रीय मानवी अंतराळ उड्डाण दिन कधी साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, अकरा एप्रिल. दरवर्षी बारा सॉरी लक्ष याचा पर्याय क्रमांक दोन बारा एप्रिल बरोबर आहे. आंतरराष्ट्रीय मानवी अंतराळ उड्डाण दिन बारा एप्रिल. दरवर्षी बारा एप्रिल रोजी आंतरराष्ट्रीय मानवी अंतराळ उड्डाण दिन साजरा केला जातो. एकोणीसशे एकसष्टमध्ये पॉल गागरिन यांनी अंतराळात केलेल्या पहिल्या यशस्वी मानवयुक्त उड्डाणाचा सन्मान करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. बघा, बारा एप्रिल एकोणीसशे एकसष्ट रोजी पहिल्यांदा अंतराळामध्ये मानवी अंतराळ उड्डाण झालेले होते आणि त्या दिवसाच्या निमित्तानंच बारा एप्रिल रोजी आंतरराष्ट्रीय मानवी अंतराळ उड्डाण दिन साजरा केला जातो. दोन हजार अकरामध्ये संयुक्त राष्ट्रांच्या महासभेने हा दिवस घोषित केला होता. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.